मराठा विद्याप्रसारक समाज, डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय, आडगाव, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने मालेगाव तालुका मोफत मोतीबिंदू मुक्त अभियान तसेच सर्व रोग निदान शिबिर तालुक्यातील विविध भागात विविध टप्प्यानुसार 13 सप्टेंबरपासून सुरू झाले असून आज दिनांक 22/11/25 रोजी सोयगाव मालेगाव येथील मविप्र कला व वाणिज्य महाविद्यालय आवारात मविप्र समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन करून झाले. या शिबिरात मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हृदयरोग, स्त्रीरोग, अस्थिरोग, त्वचारोग, नाक कान घसा तज्ज्ञ, चेस्ट स्पेशालिस्ट आदी तज्ज्ञांद्वारे मोफत तपासणी तसेच मोफत शस्त्रक्रियाच्या तपासण्या, त्याचबरोबर भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी निमंत्रक ॲडव्होकेट RK Bachhav काय बोलले, तसेच कसे झाले हे शिबिर, बघा सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मी ॲडव्होकेट RK Bachhav, Maratha Vidyaprasarak समाजाचा मालेगाव तालुका कार्यकारिणी सदस्य या नात्याने या ठिकाणी सांगू इच्छितो की संस्थेचं डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय आहे. त्या माध्यमातून आम्ही 13 नोव्हेंबरपासून तर 16 डिसेंबरपर्यंत संपूर्ण मालेगाव तालुका मोतीबिंदू मुक्त करण्याचा आम्ही अभियान चालू केलेलं आहे. त्याचा शुभारंभ 13 नोव्हेंबरला पिंपळगावला केला, त्याच्यानंतर आघारला केला, दाभाडीला केला. प्रचंड प्रतिसाद मिळाला लोकांचा आणि त्याच्यामध्ये तपासणीनंतर आढळून आलेल्या मोतीबिंदू रुग्णांचं आम्ही त्यांना स्वतः आमच्या व्हॅनमधून घेऊन जात आहोत, त्यांना ऑपरेशन करून आणि आम्ही पोच करून देत आहोत आणि हे सर्व आम्ही मोफत करत आहोत. त्याला जोडूनच आज 22 नोव्हेंबर रोजी आम्ही सर्व रोगनिदान शिबिराचं सकाळी 10 वाजेपासून आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी अगदी कान, नाक, घसा, हृदय, त्वचा विविध प्रकारच्या तपासण्या करून आणि त्यांना जे जे काही रुग्णांना काही आजार आढळतील त्यांना देखील आमच्या पद्धतीने मोफत उपचार केला जाईल. आणि यासाठी ज्यांच्याकडे केशरी आणि पिवळं कार्ड असेल, ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत, एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत व आम्हाला जे काही वैद्यकीय महाविद्यालय शक्य असेल आणि आयुष्यमान योजना या माध्यमातून आम्ही सर्व हे मोफत तपासणी करून मोफत उपचार करून देत आहोत. मला या ठिकाणी आवर्जून तमाम नागरिकांना सांगायचं आहे, तमाम जनतेला सांगायचं आहे की या संधीचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आणि असं म्हटलं जातं की रुग्णसेवा म्हणजे ईश्वरसेवा, त्याचा आम्हाला लाभ मिळावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे
यासाठी लोकांना संपर्क करायचा असेल तर कसा करायचा आणि हे जे शिबिर आहे हे सर्वांसाठी खुले आहे ना?
हे जे काही शिबिर आहे हे सर्व नागरिकांसाठी आहे.
संपर्कासाठी सोयगाव महाविद्यालयात संपर्क केला तरी चालणार आहे, परंतु एक संपर्क नंबर मी सांगू इच्छितो, 7822827683 या नंबरवर जरी आपण संपर्क करून नाव नोंदवलं तरी त्यांची पुढच्या तपासणी जी आहे ती केली जाईल.
नंबर एकदा परत सांगा.
7822827683.
प्रतर्फे मालेगाव तालुक्यातील सर्वांसाठी खुले आणि मोफत नेत्र तपासणी शिबिर, त्याचबरोबर विविध रोगांची तपासणी शिबिर संपूर्णतः मोफत आहे. आपण बघतो इथे नागरिक त्याचा लाभ घेत आहे. ही एक व्हॅन खास यांनी इथे बोलवलेली आहे आणि या व्हॅनद्वारे इथे हे नागरिकांच्या नेत्राची तपासणी करून ज्या नागरिकांना आवश्यक असेल त्यांना बिन टाक्याचं ऑपरेशन देखील मोफत होणार आहे. आपण बघतो यासाठी नागरिक इथे उपस्थित आहेत आपले नेत्र तपासणी शिबिर मध्ये सहभाग नोंदवण्यासाठी आणि या संधीचा फायदा घेण्यासाठी. या इथे आपण बघतोय की इथे नोंदणी जे रुग्ण आहेत ज्यांना तपासणी करायची आहे ती इथे नोंदणी करतायत आणि इथे या पद्धतीने हे नागरिक इथे उपस्थित आहे स्वतःचं नाव नोंदवायला, तपासणी करून घ्यायला. दंतविकार तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ आणि नाक घसा तज्ज्ञाच्या हिशोबाने इथे विविध विषयातले, विविध याच्यातले डॉक्टर्स इथे आलेले आहेत आणि आपण बघतोय ते इथे रुग्णांची तपासणी करत आहेत आणि अशा पद्धतीचं इथे हा सर्वांना फायदा मिळतोय. आपण बघतो ECG तपासणी देखील आहे आणि ती सुद्धा मोफत आहे. आपण बघतो या वयोवृद्ध इथे पेशंट इथे आलेले आहेत आणि ही त्यांची ECG तपासणी इथे करण्यासाठी इथे आहे. अतिशय उत्तम असा उपक्रम आहे हा.
माझा करून घ्या बस.
आपण बघतो रक्त तपासणी देखील आहे. या रक्त तपासणीमध्ये नागरिकांच्या शुगर्स लेवल काय आहे त्या कळतात. इथे जे गरजू लोक आहेत त्यांना मोफत औषधे वाटप देखील मोफत आहेत. म्हणजे नुसतंच तपासणी नाही तर त्यानंतरची त्याची जे औषधं द्यायचे ते सुद्धा इथे मोफत दिली जात आहेत. आपण बघतो इथे रक्तदाब तपासणी देखील चालू आहे, ज्याला आपण ब्लड प्रेशर म्हणता येईल. चेस्ट स्पेशालिस्ट देखील इथे आहेत, त्याचबरोबर हार्ट स्पेशालिस्ट, मेडिसिन तज्ज्ञ अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, इतकंच नाही तर सर्जरी तज्ज्ञसुद्धा आहेत की ज्यांना सर्जरी करायची आहे त्या संदर्भातसुद्धा इथे सल्ला देऊन त्यांच्या या पद्धतीने त्या सर्जरी देखील वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरीसाठी सुद्धा यांनी आवाहन केलेलं आहे आणि त्या देखील मोफत करण्याचं ते म्हणत आहेत. हे रक्तदान शिबिरासाठी सुद्धा इथे टीम आहेत आणि रक्तदान महादान त्या पद्धतीने इतरांचं पण आपण रुग्णांचं पण जीव वाचू शकतो या रक्तदानामुळे, म्हणून याला खूप महत्त्व आहे आणि ही रक्तदानासाठी इथे टीम उपस्थित आहे. आपण बघतो या NCCच्या विद्यार्थिनी आहे, यासुद्धा ब्लड डोनेशन द्यायला इथे आलेले आहेत. हे ब्लड डोनेशन इथे करतायत. हा रक्तदान शिबिर इथे आयोजित केलेलं आहे, त्याचबरोबर जे अतिशय महत्त्वाचा एक भाग आहे. आणि आणि इथे बघा, या विद्यार्थिनीसुद्धा रक्तदान करण्यासाठी पुढे आलेल्या आहेत आणि इथे उभ्या आहेत या. मावशी, काय नाव आपलं?
सुनंदा देवमन पवार.
कुठले तुम्ही?
मी दाभाडी पिंपळगावची.
बरं, काय म्हणाल तुम्ही, काय?
मी असं सांगते की हा MVPचा उपक्रम राबवला RK अण्णांनी, तर खूप चांगल्या प्रकारे उपक्रम आहे आणि सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध केल्या आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा. तर आम्हाला खूप त्याचा फायदा झाला. माझं BP तपासलं, शुगर तपासली, ECG केला, हाडांचा प्रॉब्लेम होता तो तपासला. त्यांनी मला तिथं बोलवलेलं आहे MVPमध्ये. तर RK अण्णांनी हो, डोळे पण तपासले.
डोळे तपासले का?
हा, डोळे पण तपासले. तर RK अण्णांनी खूप हे चांगला उपक्रम केला. तर असाच घडोघडी उपक्रम करावा आणि आम्हाला त्याचा फायदा व्हायला पाहिजे. तर आम्हाला फायदा झाला सगळ्यांना त्याचा. आम्ही
या सगळ्या ज्या तपासण्या आपल्या झाल्या, याचं काही शुल्क लागलं का तुम्हाला?
नाही ना, मग बरोबर केलं ना त्यांनी, ECG केला.
नाही, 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 काही पैसे घेतले का?
नाही, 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 मोफत शिबिर, मोफतच केलं.
झालं, याचा तुम्हाला फायदा?
हो. हो, हो, आम्हाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.